नाशिकच्या सातपूर अंबड लिंक रोडचा रस्ता की मृत्यूचा सापळा, असा सवाल आता स्थानिक नागरिक विचारू लागले आहे. सातपूर परिसरातील या महत्त्वाच्या मार्गाची अवस्था पावसामुळे अक्षरशः बिकट झाली असून खड्डे, चिखल आणि साचलेले पाणी यामुळे वाहन चालकाचे जीवन संकटात आले आहे. मे जून महिन्यात झालेल्या मुसळधार पावसानंतर या मार्गाची दयनीय अवस्था अधिकच उघड झाली आहे. रोजच्या अपघातात अनेक जण गंभीर जखमी झाले असून काहींना आपला जीव गमवावा लागला आहे. नागरिक आता प्रशासनाच्या निष्क्रियतेवर जोरदार संताप व्यक्त करत आहे. गेल्या पाच वर्षात प्रभाग क्रमांक सव्वीस साठी मोठ्या प्रमाणात निधी वितरित झाला, मात्र प्रत्यक्षात ना दर्जेदार रस्ते तयार झाले ना मूलभूत सुविधा, वीज, पाणी, गटारे इत्यादीची दुरुस्ती झाली. त्यामुळे निधी गेला कुठे असा थेट सवाल नागरिक आणि स्थानिक कार्यकर्ते विचारू लागले आहेत. या गंभीर परिस्थितीबाबत शिवसेना शिंदे गटाचे नेते निवृत्ती इंगोले यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी पालिका प्रशासनावर ताशेरे ओढत सांगितले, जर तातडीने या रस्त्याची डागडुजी व दुरुस्ती झाली नाही तर शिवसेनेच्या वतीने सातपूर विभागीय कार्यालयावर तीव्र जन आंदोलन छेडले जाईल. इंगोले यांनी पुढे बोलताना म्हटले, रोज अपघात होत आहेत, लोक जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत आणि प्रशासन मात्र झोपेत आहे. यापुढे गप्प बसणार नाही. रस्त्याच्या दुर्दशेमुळे केवळ वाहतूक विस्कळीत झाली नाही तर शाळा, रुग्णालय, कामावर जाणाऱ्या नागरिकांचाही प्रवास धोकादायक बनला आहे. अनेकदा रुग्णवाहिका या मार्गावर अडखळत असल्याच्या तक्रारी पुढे आल्या आहेत. प्रशासनाने जर वेळेत उपाययोजना केली नाही तर रस्त्याच्या खड्ड्यात उगम पावसाने जन आंदोलनाची लाट प्रशासनाला अडचणीत आणू शकते.
सातपूर अंबड लिंक रोडची ही जी दुरावस्था झालेली आहे, खरं तर महापालिका प्रशासनाने अनेक वेळेस आम्ही वेळोवेळी खड्डे पडतात, वेळोवेळी कानावर अधिकाऱ्यांच्या घातल्या जातात का सातपूर आणि अंबड एम I D सीला जोडणारा हा मधला एकमेव रस्ता असल्या कारणाने अनेक अपघात होऊन कामगार मृत्युमुखी पडतात. इथं अशी परिस्थिती सेकंदाला गाडी येत असते आणि प्रशासन हे समजत नाही का का दुर्लक्ष या रस्त्याकडे करताय. पूर्ण रस्त्याची आज चाळण झालेली आहे आणि प्रशासकीय कारणाने या रस्त्यांना म्हणजे कुठलाही प्रशासकीय अधिकारी इतके निर्डावलेले आहेत का वे वेळोवेळी सांगून सुद्धा लक्ष देत नाही. या मृत्यूला खरं तर जे मृत्यू लोकांचे मृत्यू होत आहे या अधिकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल केले पाहिजे. कारण लोकांचा जीव एवढाही स्वस्त झाला नाही का तुमच्या प्रशासकीय काळात लोकांनी रस्त्यावर अक्षरशः मुठीत जीव घेऊन प्रवास करतात. अनेक लोक रोजीरोटीसाठी सायकलवर, मोटरसायकलवर या रस्त्याने प्रवास करत असतात. प्रशासकीय अधिकाऱ्यांचं एवढं दुर्लक्ष हे बरोबर नाही आहे. आम्ही लवकरच महापालिकेच्या आयुक्तांना भेटून आयुक्तांच्या कानावर या सर्व गोष्टींचं निदर्शनास आणून देणार आहोत. लवकरात लवकर जर या रस्त्याची डागडुजी केली नाही तर शिवसेना पक्षाच्या वतीने मोठं जन आंदोलन छेडण्यात येईल आणि या आंदोलनाची सर्वस्वी जबाबदारी महापालिका प्रशासनावर असेल. तसेच या रस्त्याने येणाऱ्या जाणाऱ्या कामगारांना मी एक कळकळीची विनंती करतो, घरी आपले मुलं बाळं वाट बघत असतात, आपण सावधानतेपूर्वक प्रवास या रस्त्याने करावा, कारण प्रशासनाच्या चुकीने अनेक कामगार मृत्युमुखी पडलेले आहेत. दररोज कमीत कमी दहा ते बारा अपघात या परिसरात होत असतात. आजही सकाळी एक अपघात झाला, त्या मुलाच्या डोक्याला लागलेलं आहे. असे अपघात अनेक प्रत्येक दिवशी घडत असतात. म्हणून मी कामगारांना एक विनंती करतो की त्यांनी जरी ड्युटीवर जायला तुम्हाला उशीर होत असला पंधरा मिनटं वीस मिनटं आधी लवकर निघा आणि रस्त्याने खड्डे बघा. पावसाच्या पाण्यामुळं जे खड्डे पडले ते लक्षात येत नसल्यामुळं अनेक अपघात घडू राहिले, त्याची सर्वांनी काळजी घ्या.
Lokshastra News साठी बंटी आढाव, अंबड.